दादू, मोबाईल दे ना बाळा मला, दे ना. हाय हाय, नमस्कार. <laughs> नाही, काही नाही, जरा काम होतं म्हणून लाईव्ह आलते, असं काही नाही. बंद करणार आहे लगेच, 5 मिनटं थांबवून लगेचच बंद करणार आहे लाईव्ह. जेवण झालं का मुलानी भैया? कृष्णा दादा गुड नाईट. हो अजिंक्य दादा नमस्कार नमस्कार. नाही, काही नाही झालं, काम होतं. नाही. नाही मुलानी भैया, लगेच बंद करायची. 5च मिनटं लाईव्ह चालू केली, 5च मिनटं. कुछ खास नाही येणार ना. हा मुलानी भैया, हा खरे खरे, थोडंसं काम होतं दादा लाईव्हचं, त्याच्यामुळे लाईव्ह चालू केली आहे. जेवण झालं का तुम्हा सर्वांचं? जेवण झालं का? निकिता ताई जेवण केलं का? नाही नाही संजय दादा, अजून नाही जेवण केलं, करायचंय दादा अजून, जरा काम होतं त्याच्यामुळे कामच चालू आहे अजून.
बर. काय हो मुलानी भैया, काय खोटं बोलत होता सकाळपासून? सोमनाथ दादा, बर. मुझे माफ करो. क्यों मुलानी भैया, क्या हुआ? क्या बात है? 9ला लाईव्ह बंद केली होती दादा, पण जरा लाईव्हचं काहीतरी टेक्निकल इश्यू आलाय, त्याच्यामुळं आत्ता लाईव्ह चालू करावी लागली. फक्त 5च मिनटं लाईव्ह चालू करणार आहे. करा बंद. हो हो, करते. चला, बाय बाय, गुड नाईट. सकाळी 9 वाजता लाईव्ह चालू करणार आहे. सगळ्यांनी लाईव्हला सकाळी नक्की या. गुड नाईट सगळ्यांना, गुड नाईट. रॉयल ब्रँड करू का बंद? होय का? बरं बरं. सगळ्यांना गुड नाईट. सगळ्यांनी काळजी घ्या, जेवण करा आणि सकाळी 9:30 वाजता लाईव्हला येणार आहे. सगळ्यांनी लाईव्हला नक्की या. Good night, bye bye. Good night, good night. काळजी घ्या आणि सकाळी 9:30 वाजता लाईव्हला नक्की. आम्ही लाईव्ह बंद करते. गुड नाईट सगळ्यांना, बाय बाय.